गॅस रांगोळी बघा रात्री काढली मी. सण भरून दिले आई सवी बावला देवाला, तेव्हा कसे लाजते. तर आता आम्ही मामी त्यांच्याकडून चाललो भाऊसांचे. हे गाईज नमस्कार, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दिवाळीचा मोठा सण म्हणजे लक्ष्मीपूजन. तर ब्लॉग कंटिन्यू बघा काय होते आजच्या दिवशी, बघत राहा. चला गॅस रांगोळी बघा रात्री काढली मी, पाच वाजता झाली बनवून. डॉलीच्या आहे बघा. आणि इकडे वहिनीनी लक्ष्मीपूजनची तयारी केली. गॅस चहा प्यायला बघा कुठं बसले, अगोरा घर टकले ना. बिचारीची दिवाळीला तब्येत खराब झाली, ताप आले तिला. गाई झाली तर पूर्ण घरामध्ये हिरानंदनीसारखी लाईट लावले, डेंजर. संध्याकाळी लावल्यावर दाखवल तुम्हाला. इथं ताईसांचा पसारा बघा, सण बनवत लावलेला आहे. अरे आता अकरा सण घेऊन चाललो आम्ही भाऊसांचे. हे बघा कसे बसले, सण भरून दिले आई सवी बावला देवाला, ते बघा कसे लाजते. आणि रांगोळी बघा रातचे तीन वाजता काढलेली आहे. आणि इकडे समोर हिरानंदनी आपली मधला तात्या विंचू आहे ह्यो. आणि डॉलीच्या वाला पूर्ण्याला देवाला
वा केसा कापायला
वालेश.
चालेल उतर.
हे बघा आशिक बघा इकडे
A few moments later.
मला नाही घेत.
बघा बिनकामाचा. गाईज मामी त्यांची पूजा पण मांडून झाली इथं. आमची मोठी मामी आणि मोठी वहिनी, हे छोटी वहिनी. आमची दुसरी मामी इथे बसले लसण सोलत. तर आता आम्ही मामी त्यांच्याकडून चाललो भाऊसांचे. तर भाऊ घरी आहेत का नाही माहिती नाही आम्हाला. भाऊसांची वेतन पूजा चालू आहे, आमच्याच पूजेचा पत्ता नाही.
A few moments later.
आता मी अशा प्रकारे रेडी झालेलो आहे, आता बघत राहा पुढे. काहीच मग असे आम्ही भाऊसांच्या घरून आलो, थोडा सामान आणलं पूजेचा, पूजा मांडली आणि मग ब्लॉग त्यासाठी बनवला नाही मी, कारण की भरपूर कामं होती. तुम्हाला दाखवतो मी केलेली पूजा बघा.
बोल ना काहीतरी.
बघू शकता गाईस, त्यांचा पॅसेज बघा. बघा हिरानंदनी प्रकारे वहिनीने त्या पूजा केल्या. वहिनी अजून रेडी नाही पण असं दिसते. ही बघा, ही पण अजून रेडी नाही. किती वाजले? नऊ. ही ताईची पूजा होऊ शकता. गाईज, आमचा देवारा. यो यो टाइम झाला का पूजा करायचा? नऊ वाजता.
नाही, नऊ नाही वाजलं अजून, टायमिंग आहे पाच मिनिटं ना.
बघा
बाई बाहेर होता म्हणून मी बाहेर घंटीचे चल ना ब्रो, रेडी.
आता आम्ही चाललो आरती करायला, आरती करू. आणि पावसाने घोटाळा केले, फटाके फोडू देत नाही आम्हाला. हाय, लाईक कर, लाईक कर पप्पी दे. हा, व्हेरी गुड. आम्ही फटाके फोडायला आलो इथे. हे बघा परम सुंदरी कराने खूप सारे फटाके फोडलेले आहेत. ही बघा छोटूशी बाई इथे बसलेली आहे.
It's it's time for second sky shot. Let's go. Let's go guys. Happy happy Diwali guys. लावतो जाऊन दे. गाईज बघू शकता आता यो शॉट चालूच आहे ब्रो. शकता का आपण कडक सोडायचा नाही. पंडित पण गाईज बघा आमची मम्मी बघा, आहे का पावर आहे का गाईज? नाही दोन्ही करते चला लाव पटकन. गाईज बघा आमची मम्मी.
स्फोट झालेला आहे.
काहीतरी लावून आले हो स्काय शॉट. हे आता गेलेले, याला काही पेटत नाही आता स्काय शॉट. हॅपी दिवाळी. वहिनीने पावसाचा का पोस्टमॉर्टम केला होता. हॅपी दिवाळी. गाईज, आमची ताई बघा कशी स्वास्तिक काढत आहे.
काय चिन्मय
कोलिन बाय म्हणाले बाई, कोलिन बाय.
सांग आमची गाडी.
आमची गाडी उठ, आमची गाडी उठ, उठ. मारू का पप्पाला? पप्पाला मारू, अश्विनला मारू? सॉरी बॉल. हा नुसता दूर केले, नुसता कचरा केले आम्ही खाली. पाऊस पडते तरी. अभी इधर एक
तेरे तुला होता ना मग
डॉली चायवाल्याला उचलं ना तरी उचलून आलं. दर्पक बघा, गरीबों की दिवाळी. हे! ते बघा छोट छोटी लाल बघा, माझ्या जवळ आहे तो, तिच्या जवळ आहे. प्रसाद बाबू बघा कसे फटाके फोडायला चालले. फटाके पेटवा. हे! हे! पेट.
नाही भेटली. खूप नाजूक फटाका होता, मला वाटलं बॉम्ब टाईप काहीतरी असेल. आम्हाला वाटलं बॉम्ब घेऊन. टाइम पास चाललाय इकडे.
केसा बांध, केसा जातील करकरली.
नो नो नो,
कोण? मी आता वाजवी ना.
कोण बोलते बघा हातात वाजवेल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सोबत एक सीन झाला, बॉम्ब इथं पडलेला, आपोआप पेटला फुटला. हा भाऊ पिसलं वरती गेला वाटतं.
ए साईड वा, कुछ भी लगवाता है. तू मध्ये उभी रे, तुझा फोटो करतो. हा का साईड हो ना, सरक ना. लाईट. ईशा
Happy Diwali, happy Diwali.
Diwali, Happy Diwali.
गाय तो एकशे कधीतरी वाला शॉर्ट बघासाठी तीन मस्त चढून वरती जायला लागला. शॉर्टकट रांगोली केली भाई, शॉर्टकट. आमचे नानीने बघा शॉर्टकट रांगोली केली, शॉर्टकट.
मारे यार.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
पाच मिनिटाची रांगोली बनवलेली आहे, बघू शकता.
शॉर्टकट नाही.
हे कत्तीवाला
नाही नाही.
ए व्हिडिओ बनाव, व्हिडिओ बनाव.
एकशे मला मला बी पाहिजे.
दे ना. सरळ व्हिडिओ. अशा प्रकारे एकशे वीस अशा प्रकारे याचा रॉकेट याच्या हातातच फुटलाय. शूट करताना आला ते पाणी पडेल म्हणून कसं कव्हरिंग करत लावले. प्रसाद भाऊ काय म्हणा दे एक तो दे एक सोड.
हिला ने ना सगळ्यांना एकदम वाजवायला साबुला.
ही येत नाही बघा, पेशंट आहे काय आमच्या घरातला, तब्येत
मला का माहित त्याला लवलेला आहे.
काय. आता पाऊस लावू आपण. ठीक आहे, शूट कर.
ए गया केला यो.
बघू दे ना, किती घाबरते बघा. जा जा जा.
हाय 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 पेटला.
पाऊस बघा आणि तिचा डिस्टन्स बघा गाईज.
ए पेटला म्हणजे बटरफ्लाय तया
अरे ते उकलतात माहितीये का?
उफलतात.
माझा फोटो कर बाजूला. आई शूट कर हातात पण वाजू शकतो.
गाईज बघा हातात फेकायचा प्रयत्न इकडे.
खाली फेकशील ना.
मला
वा वा वा,
दे ना लायटर दे.
पेटव लायटर पेटव. मी
लायटर पेटा बोलते साशी.
शी
फेकताना आता फेकू नको ना.
मी नाही केले.
गाईस तर रॉकेट पेटवतो आता.
जा ना शिस्तीन जा ना.
जा ना नुसता बरबार ते.
स्नॅप मध्ये कसं होय, आज जर वाजलीच नाही ना सोडून द्या का. चोर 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 फुटल पाहिजे.
तू छोटी बच्ची आता रॉकेट पेटवला, बघू हिचा रॉकेट कसा पेटतोय.
अरे ना आया रे आया.
मी वावे मला सांगा का गं?
हे पेटले, हे पेटला. फेकीला खाली.
थांब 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 थांबून ठेव.
या काय होता?
डायरेक्ट गाईज मॅडमला चक्कर आली आहे, पाय कापला तर तिला तर चालवत नव्हता, आता धावायला लागली. काय सीन आहे ग? काय करतात भाऊ अभि? ए काय केलंय अभि?
चला ते उद्या वाजवा चला.
छोटे लालू.
चला
चला आता आम्ही चाललो जेवायला
चिनू का रे चिनूला आमच्या दाखव गेला.
आणि जेवण आम्ही जाऊ घरी.
येऊ चला
जेवण आम्ही वापस जाऊ फटाकडा वाजवायला बंदरावर.
भाऊ करा मामा जेवायला बसले.
हाय का बोल, लाईक करो, फॉलो करो, फॉलो करो, लव you बोल, लव you. हा व्हेरी गुड. ही फसवी बघा ही. लव you कर, लव you कर, लव you, love you. तर आमच्या इथे लक्ष्मीपूजन बिच्चू कोण काहीतरी काढतात. या वर्षी त्या पण नाही काढला, बळीराजा पण चालवतात ते पण नाही चालवला. या आता या बायका कशा आता फॅशनवाल्या झाल्यात ना, म्हणून यावेळी चालवला नाही ते.
तुम्ही चालवायचा ना, तू चालवते दरवर्षी ना.
मी नाही चालवत, आमची मम्मी मम्मी चालवते. मम्मी इकडे जेवायला बसले. छोटे लालूने कचरा केले बघा, कचरा केले लालूने बघा. अरे पाया नको पडू, वेडी आहेस का? आता कवरा केले, झाडू मारायचा ना घरा जायचा, झाडू मार के घर पे जाणे. हा हा.
A few moments later.
काय आता आम्ही जेवण खाऊन चाललो बंदरावर फटाके फोडायला. बाईने बघा रॉकेट घेऊन आले, ते पण साऊंड वाला, त्याच्यावर म्युझिक वाला.
भाई आम्ही भूता बघायला येतो इथं. हजारचं दोन,
हजारचं दोन घेऊन आले.
त्याच्यामध्ये पाच.
ह्याला येडा बनवलाय.
दोन्ही इडा नाही बनवलंय. हा इथं.
तिकडे माझे फॅन्स आलेत फोटो काढायला. हे बघा कॅमेऱ्याचा फ्लॅश दिसत असेल तुम्हाला, बघू शकता. गाईस रॉकेट पेट्रोल आले ना लायटर पण.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर काही अशा प्रकारे घरी येऊन फ्रेश झालो आणि अशा प्रकारे आम्ही दिवाळी सेलिब्रेट केली. जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.